मालेगाव स्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. केवळ संशयाच्या आधारावर आरोपींना दोषी ठरवू शकत नाही, त्यामुळे सगळ्या आरोपींची निर्दोष सुटका करण्यात येत आहे असं एन आय एच्या विशेष न्यायालयानं सांगितलंय. एक हजार पानांहून अधिक पानांचा निकाल असल्याचं न्यायालयाकडून स्पष्ट करण्यात आलंय. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ साली झालेल्या भीषण बॉम्बस्फोट प्रकरणी न्यायालयानं आज निकाल सुनावलाय. आता तब्बल सतरा वर्षानंतर या प्रकरणाचा निकाल मुंबईच्या एन आय ए या विशेष न्यायालयात निकाल सुनावण्यात आला आणि त्यानंतर निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. कोर्टानं काय म्हटलंय आपण पाहतोय. तपास यंत्रणा आरोपींविरुद्ध पुरेसे ठोस पुरावे सादर करू शकलेल्या नाही आहेत. केवळ संशयाच्या आधारावर आरोपींना शिक्षा दिली जाऊ शकत नाही. स्फोट मोटारसायकल मधूनच झाला हे सरकार पक्ष सिद्ध करू शकलेला नाहीये. बाईकच्या चेसिस नंबर मध्ये सुद्धा त्रुटी असल्याचं निरीक्षण नोंदवलं गेलंय. आरोपींमध्ये बैठका झाल्याचा किंवा कट रचल्याचा कोणताही ठोस पुरावा तपास यंत्रणांना मिळालेला नाहीये. आरोपींच्या मोबाईलमधूनही फारसे महत्त्वाचे पुरावे आढळलेले नाहीयेत असं कोर्टानं नमूद केलंय. आरोपी प्रसाद पुरोहित यानं अभिनव भारत संस्थेचा निधी स्फोटासाठी वापरल्याचा पुरावा सुद्धा उपलब्ध नाहीये. सुमारे सतरा वर्षांपूर्वी म्हणजेच एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ साली महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथे रात्रीच्या सुमारास बॉम्बस्फोट झाला होता. या स्फोटात सहा जणांचा मृत्यू झाला होता, तर शंभरहून अधिक लोक जखमी झाले होते. रमजानमध्ये लोक नमाज अदा करण्यासाठी जात असताना हा स्फोट झाला होता, त्यामुळे जखमींची संख्या जास्त होती. घटनास्थळावर सापडलेली मोटारसायकल हिंदुत्ववादी नेत्या साध्वी pragyasinghthakur यांची असल्यानं त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. हल्ल्याच्या दुसऱ्या दिवशी तीस सप्टेंबर दोन हजार आठ साली मालेगावच्या आझाद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यावेळी कलम तीनशे सात, तीनशे दोन, तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस, चारशे सत्तावीस असे अनेक स्फोटके कायदा आणि शस्त्रास्त्र कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. साध्वी प्रज्ञा सिंग यांच्यासह अनेक आरोपी या कटात सामील असल्याचा दावा करण्यात आला होता. हिंदुत्ववादी विचारसरणीचा भाग म्हणून ही बॉम्बस्फोटाची योजना आखण्यात आली होती आणि तिची अंमलबजावणी देखील करण्यात आल्याचा आरोप या सर्वांवर होता. एन आय एने सात आरोपींसाठी मृत्यूदंडाची मागणी केली होती. अखेर आज या खटल्याचा निकाल समोर आला असून पुराव्यांअभावी सात आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे.